नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हररोज नयावर. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कायमस्वरूपी भरतीची जाहिरात पाहणार आहोत. बघा, भरपूर महाराष्ट्रातील तरुणांचं स्वप्न असतं की आपणही ई डी अधिकारी व्हावं, मंत्रालय अधिकारी व्हावं, त्याचबरोबर एन आयचा अधिकारी व्हावं, इन्कम टॅक्स अधिकारी व्हावं किंवा मग नार्कोटिक्स म्हणजेच एन एच बी जे काही बोर्ड आहे त्याचा आपण अधिकारी होऊ शकतो का, रेल्वे अधिकारी होऊ शकतो, कशा पद्धतीने त्याची माहिती विद्यार्थ्यांना नसते. तर बघा, त्याची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झाली. जर तुम्हाला ई डी अधिकारी बनायचं असेल, एन I अधिकारी बनायचं असेल, इन्कम टॅक्स ऑफिसर बनायचं असेल, नार्कोटिक्सचा अधिकारी बनायचं असेल, रेल्वेचा अधिकारी बनायचं असेल किंवा मंत्रालयामध्ये कुठे अधिकारी बनायचं असेल तर त्याची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. बघा मित्रांनो, पद जसं मोठं आहे तसं पेमेंट देखील या ठिकाणी तुम्हाला मोठं मिळणार आहे. पाहू शकता, पगार असणार आहे चौवेचाळीस नऊशेपासून ते एक लाख बेचाळीस हजारापर्यंत तुमचं पेमेंट जे आहे त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं. जसं जसं तुम्ही काम करत जाल तसं तसं तुमचं पेमेंट त्या ठिकाणी इन्क्रीमेंट जे आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी मिळत जाणार आहे. ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. संपूर्ण जाहिरातीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करा आणि चॅनलला सके सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. आजपासून तुम्हाला दररोज या ठिकाणी नवीन जाहिरातीची माहिती मिळत राहणार आहे. महाराष्ट्रातील तरुणांनी या भरतीकडे लक्ष द्यावं, ई डी अधिकारी बनावं, एन I अधिकारी बनावं, मंत्रालय अधिकारी बनावं, इन्कम टॅक्स अधिकारी बनावं, नार्कोटिक्सचा अधिकारी बनावं, रेल्वे अधिकारी बनावं. बघा, सर्वांनाच माहिती आहे, I A S माध्यमातून आपण त्या ठिकाणी अधिकारी बनू शकतो, परंतु ही दुसऱ्या पद्धतीची भरती, त्यामधून देखील तुम्ही त्या ठिकाणी अधिकारी बनू शकता. जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहे. आता जाहिरात कशा पद्धतीची संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी जाहिरातीवर आलेलो आहोत. पाहू शकता, कंबाईन्ड ग्रॅज्युएट लेवल एक्झामिनेशन दोन हजार चोवीस अर्ज सुरू झालेले आहेत चोवीस जून दोन हजार चोवीसपासून. आता अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे बघा पंचवीस सात दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन जे काही अर्ज आहेत किंवा फी जी आहे ते तुम्ही त्या ठिकाणी भरू शकतात. पंचवीस सात दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला अर्ज या ठिकाणी करता येणार आहेत. अर्ज जे आहेत ते सुरू झालेले आहेत आणि पंचवीस सातपर्यंत तुम्हाला या ठिकाणी तुमची जी काही फीचे पेमेंट आहे ते करता येतील किंवा तुम्हाला जो काही अर्ज आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी भरता येणार आहे. त्यानंतर आपण जर पुढे गेलो तर बघा, आता यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे. ही जी काही भरती प्रक्रिया आहे ही स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत कंडक्ट करण्यात येत असते. S S C staff selection कमिशनमार्फत ही भरती प्रक्रिया या ठिकाणी घेतली जात असते. आता बघा, जर आपण पाहिलं तर बघा कोणकोणत्या विभागामध्ये या ठिकाणी पदं भरली जात आहेत ते आपण पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला प्रिफरन्सेस म्हणजेच प्राधान्यक्रम द्यावा लागतं आणि त्यानुसार तुमची निवड त्या ठिकाणी होत असते. प्राधान्यक्रम देताना त्या ठिकाणी फिजिकल ज्या काही स्टँडर्ड्स आहेत त्या तुम्हाला व्यवस्थितरित्या पाहायचं आहे. तुम्ही physical standard, medical standard meet करत असाल तर तुम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने प्राधान्यक्रम देऊ शकता. आता बघा, पे लेवल सेवननुसार चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशेपर्यंत तुम्हाला पेमेंट या ठिकाणी मिळू शकतं. पदं जर आपण पाहिली तर बघा, सेंट्रल सेक्रेटरिएट सर्व्हिसेस म्हणजेच केंद्रीय सचिवालयामध्ये तुम्हाला नोकरी मिळू शकते. असिस्टंट सेक्शन ऑफिसर ग्रुप बीची पोस्ट आहे, वीस ते तीस वर्ष वयाची अट असणार आहे. नंतर assistant section officer intelligence bureau I B A आय बीमध्ये देखील ग्रुप बीच्या अठरा ते तीस वर्षांपर्यंतची वयाची अट आहे. आय बीमध्ये इंटेलिजन्स ब्युरोमध्ये देखील तुम्हाला अधिकारी बनू शकता. नंतर मिनिस्ट्री ऑफ रेल्वेज रेल्वे मिनिस्ट्रीमध्ये सेक्शन ऑफिसर तुम्ही बनू शकता. ग्रुप बीची पोस्ट आहे, वीस ते तीस वर्षापर्यंतची तुम्हाला वयाची अट आहे. नंतर मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स, नंतर ए एफ एच क्यू आहे. पुढे जर आपण पाहिलं तर बघा, पुढे आपल्याला पाहायला मिळते Ministry of Electronics and Information Technology, other ministries, departments, ऑर्गनायझेशनमध्ये तुम्ही असिस्टंट सेक्शन ऑफिसर म्हणून लागू शकता. नंतर पुढे बघा, income in Inspector of Income Tax, C B D T department, group सीचं पोस्ट आहे, अठरा ते तीस वर्ष वयाची अट असणार आहे. पुढे आहे इन्स्पेक्टर, सेंट्रल एक्साईज डिपार्टमेंटमध्ये तुम्ही इन्स्पेक्टर बनू शकता. नंतर प्रिव्हेंटिव्ह ऑफिसर इन्स्पेक्टर बनू शकता. एक्झामिनर इन्स्पेक्टर देखील तुम्ही बनू शकता. ही पद ही जी काही भरती ती परीक्षा देऊन अठरा ते तीस वर्ष वयाची अट असणार आहे. पुढे जर आपण गेलो तर पुढे आपल्याला पाहायला मिळते बघा, Assistant Informance Enforcement Officer, E D, Assistant Enforcement Officer, Directorate of Enforcement, Department of Revenue, group बीची पोस्ट आहे. अठरा ते तीस वर्ष वयाची अट असणार आहे. ई डीमध्ये देखील तुम्ही ऑफिसर बनू शकता. ई डी असेल, I T असेल, सी बी आय असेल, सर्वांनाच त्या ठिकाणी परिचित आहे. त्यांचे कार्य देखील आपल्याला माहिती आहे, आपण पाहत असतो. केव्हा ना केव्हा त्या ठिकाणी ई डीची रेड, I टीची रेड पडली किंवा सी बी आयने यांना अटक केलं, त्यांना अटक केलं, असं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. तर बघा, त्यामध्ये तुम्ही नोकरी मिळवू शकतात. आता जाहिरात त्याची प्रसिद्ध झालेली आहे. ही जाहिरात संपूर्ण या ठिकाणी स्टाफ सिलेक्शनमार्फत काढण्यात आलेली आहे. जाहिरातीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. अर्ज करण्याची देखील तुम्हाला तारीख सांगितली आहे. पुढे बघा, Sub Inspector, Central Bureau of Investigation, C B आयमध्ये तुम्ही सब इन्स्पेक्टर म्हणून नोकरी मिळवू शकता. Inspector Post, Department of Post, Ministry of कम्युनिकेशनमध्ये. नंतर सेंट्रल ब्युरो ऑफ नार्कोटिक्स, म्हणजेच जर आपण पाहिलं तर बघा, नार्कोटिक्समध्ये देखील तुम्ही या ठिकाणी इन्स्पेक्टरमधून नोकरी मिळवू शकता. अठरा ते तीस वर्ष वयाची अट आहे. ग्रुप बीची पोस्ट असणार आहे. त्यानंतर पुढचे जर आपण पाहिलं तर बघा, पुढे आपल्याला पाहायला मिळतं एक्झिक्युटिव्ह असिस्टंट आहे, रिसर्च असिस्टंट, नंतर असिस्टंट सेक्शन मॅनेजर आहे, सॉरी ऑफिसर आहे, डिव्हिजनल अकाउंटंट आहे कॅगमध्ये. नंतर सब इन्स्पेक्टर आहे एन आयमध्ये तुम्ही सब इन्स्पेक्टरची पोस्ट मिळू शकता. एन आयचे एन आयचे देखील आपण पाहिलेलं आहे. एन आयचे देखील कार्य आपल्याला त्या ठिकाणी परिचित आहे सर्वांनाच. ग्रुप बीची पोस्ट आहे, अठरा ते तीस वर्ष वयाची अट असणार आहे. असे भरपूर पदं या ठिकाणी भरली जात आहेत वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये केंद्राच्या मार्फत. ठीक आहे. आता ही जी काही परीक्षा आहे, ही परीक्षा या ठिकाणी होणार आहे. एकूण पदे किती आहेत तर बघा, मेगा भरती आहे, सतरा हजार सातशे सत्तावीस पदे या ठिकाणी भरली जात आहेत. सतरा हजार सातशे सत्तावीस पदांची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ही तात्पुरती जाहिरात आहे, यामध्ये पदांची वाढ किंवा कमी जास्त त्या ठिकाणी होऊ शकतं. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं, आता बघा, यासाठी अर्ज करण्यासाठी काय क्वालिफिकेशन पाहिजे तर तुम्ही इंडियन सिटीजन पाहिजे, म्हणजेच भारतीय नागरिकत्व पाहिजे. दुसरं म्हणजे वयाची अट काय असणार आहे तर आपण अगोदरच पाहिलेलं आहे. काही पदांसाठी अठरा ते तीस आहे, काही पदांसाठी अठरा ते पंचवीस आहे, काही पदांसाठी वेगवेगळी आपल्याला वयाची अट त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर अशा पद्धतीने तुम्ही जी काही वयाची अट आहे ती पाहू शकता आणि त्यानुसार अर्ज करू शकता. एस सी एस टी प्रवर्गासाठी पाच वर्षे सूट, ओ बी सीसाठी तीन वर्षे सूट असणार आहे. बाकीची तुम्हाला स्क्रीनवर माहिती पाहायला मिळते आहे. आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे.
शैक्षणिक पात्रता अत्यंत महत्त्वाची असते या पदांना अर्ज करण्यासाठी. तर बघा, शैक्षणिक पात्रतामध्ये जर आपण गेलो तर आपल्याला पाहायला मिळते एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये junior statistical officer bachelor's degree पाहिजे कोणत्याही सब्जेक्टमधून, एका रिकॉग्नाइज युनिव्हर्सिटीमधून किंवा मग institute with at least sixty percent mark in mathematics at twelfth standard. जर तुम्हाला ट्वेल्थमध्ये साठ पर्सेंट मार्क्स असतील मॅथमॅटिक्समध्ये तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता किंवा मग bachelor degree in any subject with statistics as one of the subjects as degree level. तर बघा, ज्यावेळेस आपण डिग्री करत असतो त्यावेळेस स्टॅटिस्टिक्स तुमचा स्पेशल सब्जेक्ट असायला पाहिजे बॅचलर डिग्रीच्या वेळेस. नंतर पुढे बघा, स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर ग्रेड टूची पद आहे. या ठिकाणी बॅचलर डिग्री असायला पाहिजे. बाकीची स्क्रीनवर तुम्हाला माहिती पाहायला मिळते. तर अशा पद्धतीने फक्त जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. म्हणजेच पदवी शिक्षण तुमच्याजवळ असायला पाहिजे. आता पदवी असणारे बरो बहुतेक बेरोजगार आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळत आहेत. त्या बे बेरोजगार महाराष्ट्रातील तरुणांनी या भरतीकडे लक्ष द्या. तुम्ही अधिकारी बनू शकतात. सेमच आहे. ज्यावेळेस आपण पाहतो महाराष्ट्रातील ज्या काही भरती प्रक्रिया आता होत असतात त्या एकतर त्या ठिकाणी I B P S company घेत असते किंवा मग टी सी एस कंपनी घेत असते. I B P S किंवा टी सी एस घेत असते. आता टी सी एस या देखील परीक्षा कंडक्ट करत असते. तर या प परीक्षेचा थोडाफार त्या ठिकाणी जो काही सिलेबस आहे तो त्याची रेंज त्या ठिकाणी वाईड होईल. फक्त सेमच आहे. टी सी एस किंवा I B P S या ठिकाणी या परीक्षा घेत असतात आणि महाराष्ट्रातील देखील परीक्षा आता I B P S किंवा टी सी एस घेत आहेत. तर तुम्ही नक्कीच या परीक्षा द्यायला पाहिजेत. महाराष्ट्रातील तरुणांनी देखील या भरतींकडे लक्ष दिलं पाहिजे. तर बघा, ग्रॅज्युएशन शैक्षणिक पात्रता असणार आहे. ही जी काही जाहिरात आहे ती तुम्हाला हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये येस लिहून पाठवा. तुम्हाला जाहिरात प्रोव्हाइड केली जाईल आणि त्यामधून तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता आणि अर्ज करू शकता. अर्ज सुरू झाले आहेत. अपेक्षा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.